नमस्कार मंडळी, थंडीत शरीराची काळजी घेण्यासाठी गरम आणि पौष्टिक आहार घ्या. पुरेसं पाणी प्या, कोमट पाण्याने आंघोळ करा, लेयर्समध्ये कपडे घाला, नियमित हलका व्यायाम करा आणि पुरेशी झोप घ्या, ज्यामुळे शरीर उबदार राहते, रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि सर्दी खोकल्यासारख्या आजारांपासून बचाव होतो. थंडीमध्ये सर्वांनी खावे असे पदार्थ. थंडीचा मौसम सुरू झाला की आपल्या शरीरावर त्याचा थेट परिणाम होतो. सकाळी उठताना अंग जड वाटतं, सांधे आकडतात, सर्दी खोकला पटकन होतो आणि थकवा लवकर येतो. अनेक लोक या काळात फक्त औषधांवर अवलंबून राहतात, पण खरं सांगायचं झालं तर थंडीमध्ये योग्य आहार घेतला तर पन्नास टक्के आजार हे आपोआपच टाळता येतात. म्हणूनच आज आपण पाहणार आहोत थंडीमध्ये सर्वांनी नक्की खावेत असे पदार्थ जे शरीर उबदार ठेवतात, पचन सुधारतात, रोगप्रतिकार शक्ती वाढवतात. थंडीमध्ये सर्वांनी खावेत असे पदार्थ. थंडीमध्ये शरीराची नैसर्गिक उष्णता कमी होते, पचनशक्ती मंदावते, सांधेदुखी, सर्दी, खोकला वाढतो, त्वचा व केस कोरडे होतात. योग्य पदार्थ खाल्ल्यास शरीर आतून गरम राहतं, रक्ताभिसरण सुधारतं, आजार लांब राहतात, ताकद आणि ऊर्जा टिकून राहते. थंडीमध्ये सगळे आजारी पडतात कारण हा आहार माहिती नसतो. योग्य आहार घेतला तर औषधांची गरज कमी पडते. थंडीमध्ये खावेत असे सर्वोत्तम पदार्थ. नंबर एक, तीळ. तीळ हा थंडीतील सर्वात महत्त्वाचा पदार्थ आहे. आयुर्वेदात तिळाला उष्ण मानलं जातं. तिळामध्ये calcium, iron, zinc, healthy fats असतात. थंडीमध्ये ज्यांना गुडघेदुखी, कंबरदुखी, मानदुखी किंवा सकाळी अंग जड वाटणं त्यांच्यासाठी तीळ हा अमृतासारखा आहे. तीळ खाल्ल्याचे फायदे काय? तर सांधे मऊ होतात, त्वचा कोरडी पडत नाही, केस मजबूत राहतात, शरीरात ताकद येते. तीळ कसा घ्यावा? तिळगुळाचे लाडू करून खावेत, तीळ चटणी करावी, तिळगुळ करावा, भाजलेले तीळ दुधासोबतही घेऊ शकता. नंबर दोन, गूळ.
गूळ म्हणजे फक्त गोड पदार्थ नाही, तो एक नैसर्गिक टॉनिक आहे. गुळामध्ये आयर्न भरपूर प्रमाणात असते. थंडीमध्ये ज्यांना सतत थकवा, हातपाय थंड पडणं, चक्कर येणं असा त्रास होतो त्यांनी गूळ नक्की घ्यावा. गूळ घेण्याचे फायदे: रक्त शुद्ध होतं, हिमोग्लोबिन वाढतं, सर्दी खोकल्यात आराम मिळतो. घेण्याची योग्य वेळ जेवणानंतर छोटा तुकडा घ्यावा. नंबर तीन, शेंगदाणे. शेंगदाणे शरीराला त्वरित ऊर्जा देतात. थंडीमध्ये जास्त काम करणाऱ्यांसाठी फार उपयुक्त आहे. शेंगदाण्यांमध्ये प्रथिने, फॅट्स, मॅग्नेशियम हे घटक असतात. शेंगदाणा खाण्याचे फायदे हे कमजोरी कमी होते, स्नायू मजबूत होतात, पोट भरलेलं वाटतं. भाजलेले शेंगदाणे सकाळी सकाळी किंवा संध्याकाळी घ्यावेत. नंबर चार, बाजरी. बाजरीमधले घटक. बाजरीमध्ये आयर्न, फायबर, मॅग्नेशियम आणि बी कॉम्प्लेक्स असते. आयर्न हे रक्तवाढीसाठी, फायबर हे पचनासाठी, मॅग्नेशियम हे स्नायू व नसांसाठी, बी कॉम्प्लेक्स हे ऊर्जा मिळवण्यासाठी. बाजरी खाल्ल्यानंतर पोटात नैसर्गिक उष्णता तयार होते. थंडीमध्ये सतत हातपाय गार पडणाऱ्यांनी बाजरी जरूर खावी. बाजरी रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे थंडी कमी जाणवते. सकाळी बाजरीची भाकरी खाल्ली तर दिवसभर भूक कमी लागते. मधुमेहींसाठी ही बाजरी योग्य प्रमाणात फायदेशीर ठरते. नंबर पाच, नाचणी. नाचणीमध्ये calcium, iron, amino acids, fibres हे खूप प्रमाणात असते. कॅल्शियम हाडांसाठी, आयर्न रक्तासाठी, ॲमिनो ॲसिड्स स्नायूंसाठी, फायबर पचनासाठी. नाचणी नियमित खाल्ल्याने नाचणी हाडांची झीज कमी होते. महिलांमध्ये होणारी कंबरदुखी नाचणीने कमी होऊ शकते. लहान मुलांच्या वाढीसाठी नाचणी फार उपयुक्त आहे. थंडीमध्ये होणारा स्नायूंचा ताठरपणा नाचणी कमी करते. नाचणी पचायला सोपी असल्याने वृद्धांनीही ती खावी. नंबर सहा, ज्वारी. ज्वारीमध्ये फायबर, प्रथिने, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. ज्वारी शरीरात अतिरिक्त उष्णता न वाढवता ताकद देते. ज्वारी खाल्ल्याने पोट साफ राहते. ज्यांना गॅसचा त्रास होतो त्यांच्यासाठी ज्वारी चांगली आहे.
थंडीमध्ये जड वाटणं ज्वारीमुळे कमी होतं. रोजच्या आहारात ज्वारी समाविष्ट करणं फायदेशीर ठरतं. नंबर सात, जवस. जवसमध्ये ओमेगा थ्री, फायबर्स, लिग्नन्स हे घटक असतात. जवस आतड्यांची हालचाल सुधारतो. बद्धकोष्ठतेचा त्रास जवसामुळे कमी होतो. हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करतो. थंडीमध्ये वजन वाढत असेल तर जवस उपयुक्त आहे. दररोज थोडा जवस आहारात घ्यावा. नंबर आठ, आळीव. आळीवमध्ये आयर्न, कॅल्शियम आणि फॉलेट हे घटक असतात. आळीव रक्ताची कमतरता भरून काढण्यास मदत करतो. महिलांमध्ये थंडीमध्ये येणारी कमजोरी कमी होते. पचन सुधारण्यासाठी आळीव खूप फायदेशीर आहे. गर्भधारणेनंतर आळीव खाणं चांगलं. सकाळी भिजवलेले आळीव घेणं उत्तम. नंबर नऊ, बदाम. बदाममध्ये व्हिटॅमिन ई आणि कॅल्शियम असते. बदाम मेंदूची कार्यक्षमता वाढवतात. थंडीमध्ये त्वचा कोरडी होऊ नये यासाठी बदाम खूप उपयोगी आहे. सकाळी भिजवलेले बदाम अधिक फायदेशीर आहेत. सकाळी भिजवलेले बदाम खाणं अधिक फायदेशीर. हे अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी बदाम चांगले आहेत. बदाम शरीराला आतून पोषण देतात. नंबर दहा, अक्रोड. अक्रोडमध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात. अक्रोड मेंदूच्या पेशींना बळ देतो. थंडीमध्ये हृदयाचं संरक्षण करतो. अक्रोड खाल्ल्यानं स्मरणशक्ती सुधारते. वृद्धांसाठी अक्रोड उपयुक्त आहे. रोज एक ते दोन अक्रोड पुरेसे आहेत. काजू, झिंक, मॅग्नेशियम हे काजूमध्ये घटक असतात. काजू थंडीमध्ये थकवा कमी करतो. रोगप्रतिकार शक्ती वाढवतो. शरीराला आवश्यक खनिज पुरवतो. जास्त प्रमाण टाळणं आवश्यक आहे. मर्यादित प्रमाणात काजू फायदेशीर ठरतात. नंबर अकरा, मध. मधामध्ये अँटीबॅक्टेरियल घटक असतात. मध नैसर्गिक औषध आहे. थंडीमध्ये घसा दुखणे कमी करतो. थंडीमध्ये घसा दुखणे कमी होतो. मधामुळे इम्युनिटी वाढते. गरम पाण्यात मध घेता येतो. लहान मुलांसाठीही मध उपयुक्त आहे. नंबर बारा, खजूर. खजूरमध्ये आयर्न आणि फायबर्स असतात. खजूर पटकन ऊर्जा देतो. रक्तदाब संतुलित ठेवतो.
थंडीमध्ये कमजोरी दूर करतो. प्रवासात खजूर उपयोगी पडतो. रोज एक ते दोन खजूर पुरेसे आहेत. सुंठ किंवा आलं. सुंठ आलं यामध्ये जिंजिरल नावाचा घटक असतो. सुंठ सर्दी खोकल्यावर प्रभावी आहे. पचनासाठी आग पचनाची आग वाढवतो. थंडीतील जडपणा कमी करतो. चहात किंवा काढ्यात वापरता येतो. रोज थोडी सुंठ फायदेशीर ठरते. नंबर तेरा, हळद. हळदीमध्ये कर्क्युमिन आणि कॅल्शियम नावाचे महत्त्वाचे घटक असतात. हळद जंतू संसर्गांपासून संरक्षण करते. सांधेदुखी कमी करण्यास मदत करते. थंडीमध्ये सूज कमी करते. हळदीचं दूध फायदेशीर आहे. रोज थोडी हळद घ्यावी. हळद ही अँटी इन्फ्लॅमेटरी आहे. नंबर चौदा, तूप. व्हिटॅमिन ए, डी, के हे घटक असतात. तूप सांध्यांना स्नेह देते. पचनशक्ती सुधारते. थंडीमध्ये त्वचा कोरडी होत नाही. योग्य प्रमाणात तूप आवश्यक घ्यावे. लहान मुलांसाठी तूप खूप महत्त्वाचे आहे. गरम दूध आणि हळदीचं दूध कॅल्शियम आणि प्रथिने मिळतात. दूध झोप सुधारण्यास मदत करतं. हाडांना बळकटी देतं. थंडीमध्ये अंगदुखी कमी करते. रात्रीत दूध पिणं खूप फायदेशीर आहे. हळद घातल्याने इम्युनिटी वाढते. नंबर चौदा, शेवगा. शेवग्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स, कॅल्शियम हे घटक असतात. शेवगा हाडे मजबूत ठेवतो. हर्बल चहा. हर्बल चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि औषधी घटक असतात. सर्दी आणि खोकला कमी करतो. नंबर पंधरा, पालक. पालकमध्ये आयर्न, फॉलेट, व्हिटॅमिन सी हे घटक असतात. पालक रक्तवाढीसाठी खूप महत्त्वाचे आहे. नंबर सोळा, मेथी. मेथीमध्ये आयर्न, फायबर, अँटीऑक्सिडंट्स हे मुबलक प्रमाणात असते. मेथी ही साखर नियंत्रणासाठी आणि पचन सुधारण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. थंडीमध्ये औषधापेक्षा योग्य आहार जास्त प्रभावी असतो. बाजरी, नाचणी, तीळ, जवस, ड्रायफ्रूट्स, गूळ, दूध आणि तूप हे पदार्थ रोजच्या आहारात समाविष्ट करा. आरोग्याची काळजी घ्या. ऋतूनुसार खा आणि आजारांपासून दूर राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.